दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाली आहे. त्यांच्या जागी आता नूतन आयुक्तपदी धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे गुरुवारी 20 फेब्रुवारी रोजी आपला आयुक्त पदाचा पदभार घेणार आहेत. मुंबई मंत्रालयातील सामान्य प्रशासन विभागातील अपर मुख्य सचिव व्ही राधा यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या नूतन आयुक्तपदी धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचा आदेश जारी केला.
पाडला असता मला.
असं क्रॉसला या.
थोडं मागं सरका. थोडं. एक मिनिट. नाही, तुम्ही इकडे उजव्या बाजूला या ना, इकडचे इकडचे.
शासनानं ओंबासे यांची बदली केली असून त्यांची नियुक्ती सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त या पदावर करण्यात आली आहे. शीतल तेली उगले यांच्या जागी ही नियुक्ती करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. आपल्या सध्याच्या पदाचा कार्यभार छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त यांच्या सल्ल्यानं अन्य अधिकाऱ्यांकडे सोपवून नवीन पदाचा कार्यभार तेली उगले यांच्याकडून त्वरित स्वीकारावा, असं डॉक्टर ओंबासे यांच्या बदली आदेशात म्हटलं आहे. आयुक्त शीतल तेली उगले यांची नेमकी कोणत्या पदावर आणि कुठे बदली झाली आहे या संदर्भात माहिती स्पष्ट झाली नाही. तसंच त्यांची बदली कुठे आणि कोणत्या पदावर याबाबत मात्र कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलं नाही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.